Amravati मध्ये बापानं आपल्या मुलाचा खून केलाय. स्वतःसाठी आणलेली दारू त्या मुलानं प्यायली आणि त्यामुळे मुलाचा खून केलाय. Amravati च्या बहादा भागातली ही घटना आहे. आरोपी पित्याला आता अटक केली आहे, मात्र परिसरामध्ये या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. स्वतः पिण्यासाठी आणलेली दारू मुलानं ढोसल्याचा राग अनावर झाला आणि या पित्यानं मुलाचा खूनच केला. धक्कादायक घटना Amravati तल्या बहादा गावात घडली आहे आणि या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. वडिलांनी आणलेली दारू हा मुलगा प्यायल्यामुळे पिता आणि पुत्रामध्ये वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की वडिलांनी चक्क मुलाचा खूनच केला. आरोपी हिरामण धुर्वेला पोलिसांनी अटक केली आहे आणि या प्रकरणामध्ये आता पुढचा तपास सुरू झालेला आहे.
त्याचे वडील हिरामन जित्तूजी धुर्वे यांनीच त्याला दारू, माझी दारू तू का पिलास, मी आणलेली दारू तू का पिलास या कारणावरून अगोदर वाद केला आणि त्यानंतर राहत्या घरीच त्याला रागारागाचे एक काठी मारली. त्या काठीचा धडका त्याच्या कानाच्या बाजूला लागला, त्यामुळे तो जागेवरच पडून राहिला व तो तिथे मृत्यू पावला.